हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता मित्रांनो, आज मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. 4 वाजलेले आहेत, दिवस म्हणजे 4 वाजलेत. आणि हे सकाळीच मला भिजत घालायचं होतं, लक्षातूनच गेलं कामाच्या व्यापामध्ये. तर आत्ता मग म्हटलं कडधान्य भिजत घालावी, सगळी एकत्रच घालावं म्हटलं आज, कारण मागं 2-3 दिवसाखाली फक्त मटकीच भिजवली होती आणि मटकीच केली होती. म्हटलं आज एकत्र केलं म्हणजे सगळे प्रोटीन एकत्रच भेटतील आणि खायला पण छान लागतं, मला पण आवडतं. फक्त त्याला जास्त छान अशी मोड आले की छान लागतं. मग आता मोड येण्यासाठी मला आता आजचा दिवस भिजवून उद्याचा दिवस मग उद्या बांधून ठेवावे लागतील. एक दिवस एक रात्र असं बांधून ठेवलं की छान मोड येतात. तर आता हे भिजत घालणार आहे इथं मी. आणि याच्यामधून भरपूर सारे प्रोटीन मिळतात. आणि कसं होतं, समोर ठेवलं म्हणजे लगेचच असं भिजवायला पण लक्षात येतं, म्हणून इथं समोरच ठेवलं आहे. त्यामुळं कायम असं लक्षात येतं. आणि भाजीला काय सारखं सारखं रोज भाजीला काय करावं काय करावं हा पण प्रश्न पडण्यापेक्षा नाश्त्याला पण होईल आणि भाजी पण होईल. पातळ भाजी केली तर होऊन जाते, छान लागते. आणि सुकं केलं तर नाश्त्याला पण असंच खाता येईल उसळ म्हणून. तर शेंगदाणे वगैरे टाकून छान लागतं. त्याच्यानंतर इथं बघू शकता मी ही खायच्या पानाची वेल आहे आणि छोटीशीच आणली होती. आता ही आणून 2 दिवस ठेवली आहे पाण्यामध्ये, तर छान असे रूट्स आले त्याला, म्हणजे मुळ्या फुटलेल्या आहेत. म्हटलं अगोदर सेमी साईड एरियामध्येच ठेवावं, म्हणजे सावलीमध्ये, आणि एकदम उन्हाला ठेवलं तर ते मरून जाईल म्हणजे मग तर एकदम छान असं हे बघा मुळ्या फुटलेल्या आहेत. तर आता बघू पाण्यातच अगोदर ग्रो करणार आहे मी. आणि मग माती पण संपली आहे, माती आणल्याच्या नंतर एक टप आहे, टपात लावून टाकावं म्हटलं. तर बघू शकताय छान असे एकदम असे आतल्या साईडनं पण असे मोड आल्यासारखं आलेले आहेत. तर हे जे पानं होते एक्स्ट्राचे 2-3, तर ते पानं काढून टाकणार आहे, कारण ह्यामुळं काय होतं, एनर्जी जी असते ती या पानांमध्येच जाते सगळी. आणि हे जर कट केलं तर एकदम छान लवकर ग्रोथ होते. असे कांड्या वगैरे आपण जे काय आता पावसाळ्यात लावतो ते त्याची सगळी पानं जर अशी खोडून टाकली तर छान येतात, लवकर येतात. तर हे बघा इथं ठेवले, आता बघू जसं वाढेल तसं मी तुम्हाला दाखवेल. त्याच्यानंतर 4ला आता मुलांना थोडंसं भूक लागते म्हणून खाण्यासाठी इथं मी शिरा केलेला आहे. तर गोड कधीतरी मुलांना आवडतं खायला, म्हणून म्हटलं आज शिरा करावा. आणि केशर अगोदरच टाकायचं होतं पाण्यात, ते लक्षात आलं नाही, नंतर केशर टाकलं, त्याचा काहीच उपयोग नाही. तर त्याच्यानंतर आज कामाला सुरुवात केली आहे. बघा येऊन 8 दिवस झाले, कामाला लागणंच झालं नाही, घरातलंच स्वच्छतेत सगळं सुरुवात होतं. तर आता इथे मी ब्लाऊज घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज आता मला इथं कट करून घ्यायचा आहे, मापं वगैरे. आणि जर तुम्हाला ब्लाऊज माझं जर कटिंग स्टिचिंग पाहायचं असेल तर आपलं ते कटिंग आणि स्टिचिंगचं वेगळं चॅनल आहे, PS fashion designer म्हणून. त्याच्यावरती मी सगळे प्रकारचे blouse cutting, stitching, paper cutting, त्याच्यानंतर dress cutting, one piece dresses, साड्यांपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस बनवतो, ते सगळ्यांची मी व्हिडिओज अपलोड करत असते, तर तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता. तर आता इथं मी हा ब्लाऊज कट करून घेणार आहे. बघू आता आज स्टिच करणं झाला ठीक आहे, नाहीतर मग उद्याच स्टिचिंगला बसावं लागणार आहे आता, कारण आता स्वयंपाक वगैरे संध्याकाळचं करावं लागणार आहे.
जाऊ दे, नादाला लागू आणि
तर इथं बघू शकता ब्लाऊज आहे आणि मापं वगैरे घेऊन आता इथं मी कट करून घेणार आहे.
कोणी बी नाही तिकडं का?
सांगितलंस ग.
आता हा ब्लाऊजसुद्धा कट करून झालेला आहे आणि भरपूर सारे आणखीन खूप कपडे पडलेत शिवायचे. आणि म्हणजे आत्ता मी आल्यापासून आणखीन नवीन भरपूर आलेले आहेत, साड्या पिकोफॉलच्या आहेत, ब्लाऊज आहेत. बघू आता जसे होतील तसं सुरुवात करायचं. त्याच्यानंतर हे बघा, हा दुसरा दिवस आहे. तर इथं मी आवरले, सकाळी 6 वाजलेत, आंघोळ करून सगळं आवरून तयार झाले आणि आम्ही चाललो आहे आता बघा बाहेर, म्हणजेच स्टँडवरती. हे बघा इकडं स्टँडवरती आलो आहे आम्ही आणि हे इथं आमचं आलं आहे पार्सल. तर रात्रीच त्यांनी टाकलं होतं आणि हे पार्सल कशाचं आहे तर ते आता मी पुढं दाखवते, तुम्ही लक्षात म्हणजे असं व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. तर हे पार्सल असं सकाळी सकाळी आलं की मग यावं लागतं असं, आणि हेच बरं वाटतं मला. रात्री टाकलं किंवा एक 4-5 तासामधून कुठून पण येऊन जातं. STवाल्यांना एक 100 रुपये दिले तर काहीही पोचवतं. तर इथे बघू शकता आता मी ही पॅकिंग जी आहे तर ती खोलून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कपडे शिवण्यासाठी, स्टिच करण्यासाठी आलेले आहे. ते स्टिचिंग झाल्याच्या नंतरसुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं नाव वगैरे टाकून दिलेलं आहे त्यांनी. आता हे काढून घ्यायचं आहे आणि आजच्या आजच मला हे कटिंग करून स्टिचिंगला सुरुवात करावी लागणार आहे, कारण एकादशी जवळ आलेली आहे आणि हे कपडे जे आहेत तर ते एकादशीचेच आहेत. आता ह्याच्यामध्ये जे आपण पांडुरंगाचे ड्रेस असतात, धोती किंवा वरती जे घालतात ड्रेस, तर ते ड्रेस आपल्याला स्टिच करायचे आहेत. आणि सध्या शाळांमधून वगैरे गॅदरिंग वगैरे असतं किंवा आता पांडुरंगा आषाढी एकादशीची शाळेमध्ये वारी वगैरे निघते, तर त्यासाठी मग ह्या ज्या आहेत ना ते त्यांचं दुकान आहे, त्या भाड्यानं देतात. मग त्यांच्याकडून मी त्या मला स्टिच करण्यासाठी देतात. या अगोदरच्या सुद्धा आपण व्हिडिओमध्ये काही पाहिलं असेल तुम्ही, आपण नऊवारी साड्या वगैरे ऑर्डर, बरेच सारे ऑर्डर आपण त्यांना स्टिच करून दिलेलं आहे. तर इथे बघू शकता खूप सारं मटेरियल त्यांनी पाठवलेलं आहे. सगळं मटेरियल त्याच पाठवतात, फक्त आपल्याला स्टिचिंगचे तेवढे चार्जेस नंतर देतात असे. तर इथे बघू शकता लेस आहे ही आणि वेगवेगळ्या कलरचे वेल्वेट आहेत, वेल्वेटचे कपडे आहेत. तर हे बघा, हे असे ड्रेसेस आपल्याला वरचे पांडुरंगाचे स्टिचिंग करायचे आहेत वेल्वेटचे.
तर हे बघा, आणि हे आहे ते पॅन्ट शिवायच्यात त्याच्या धोती पॅन्ट. हा जांभळा आणि गोल्डनचा जो तागा आहे त्याच्या धोती पॅन्ट शिवायच्यात, ते पण मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि हे वेल्वेट आहे, खूप छान छान कलर्स आहे त्याच्यामध्ये. पिवळा कलर आहे, केशरी, लाल आणि चॉकलेटी, हे 4 कलर आहेत त्यांचे, म्हणजे त्यांनीच पाठवलेले आहेत. आता बघू स्टिच केल्याच्या नंतरसुद्धा मी तुम्हाला एक एक व्हरायटी दाखवते. आणि हे पण आहे बघा, तर पांडुरंगाचे ड्रेस पण त्यांनी सॅम्पल म्हणून पाठवलेत. बघू आता आपण पण तसे स्टिच करायचे आहेत. हे बघा खूप सुंदर. आणि ह्याला कसं आहे, स्टिचिंगचं काम म्हणजे फक्त लेस लावायलाच वेळ जास्त लागतो, बाकीचं दुसरं काही एवढं अवघड नसतं. तर हे बघा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये शिवलेले आहेत आणि आपल्याला पण लेस त्यांनी भरपूर दिल्यात, त्यामुळं आपल्याला पण वेगवेगळे पॅटर्न तयार करायचे. तर इथे बघू शकता हे केशरी आणि चॉकलेटी कलरचे दोनच शिवलेले आहेत. त्याच्यानंतर हे बघा शिवायला बसली आणि आता एक महिना झालं मशीन बंद आहे, त्यामुळं मशीन कामच करत नव्हती. मग म्हटलं आतमध्ये बघावं तर एवढा धागा आतमध्ये अडकलेला होता, म्हणजे चालत होती पण एवढी फास्ट चालत नव्हती. तर इथे बघू शकताय किती धागा अडकलेला आहे. आता ते मी जास्त लगेच मशीन रिपेरिंगला पाठवत नाही, ज्या वेळेला मला समजत नाही त्यावेळेलाच मग पाठवावी लागते. तर प्रशिक्षणसुद्धा घेतलं होतं मशीन दुरुस्त करायचं कसं करायचं, किंवा एखाद्या वेळेला चालत नाही, बंद पडते, ऑइल कसं करायचं काय नाही हे ते. आता सांगोलला राहत होते त्यावेळेला माणदेशी फाउंडेशन म्हणून एक महिलांसाठी संस्था होती, तर तिथे फक्त 50 रुपये घेऊन आम्हाला हे प्रशिक्षण दिलं होतं. 1-2 तासाचं प्रशिक्षण होतं. तर त्याच्यामध्ये सगळी मशीन त्यांनी खोलून दाखवलेली होती, त्यामुळे थोडंफार जमतं, म्हणजे मशीन खोलून वगैरे जमतं. पण जास्त काही जर डिफिकल्ट असलं तर मग मी खोलायच्या वगैरे भानगडीत पडत नाही, असं आहे. तर तुम्हाला कुत्र्यांचा आवाज येत असेल, आमच्या गल्लीत माणसं कमी पण कुत्रे जास्त झाले. तर हे बघा एवढा दोरा, भरपूर असा दोरा निघाला आहे. तर त्याला काय करायला लागतं, एका हाताने निघत नाही, त्यामुळं काय वरतून जे चाक असतं तर ते चाक फिरवावं लागतं आणि ते चाक फिरवत फिरवतच आपल्याला खालचा जो धागा असतो तो सगळा धागा काढून घ्यावा लागतो. तर त्यासाठी अगोदर इथं बघू शकताय तुम्ही वरचं जे धागा होता ओलेला मी काढून घेतला आणि हे बघा ते वरचं चाक फिरवल्याच्या नंतर दोरा आहे ना आपोआप हे बघा अशा प्रकारे निघून जातो. आणि इथं थोडा जरी दोरा अडकलेला असला ना तर काय होतं, मशीन थोडे जड जाते चालायला. तर अशा प्रकारे सगळं स्वच्छ करून घेतली मशीन आणि नंतर त्याच्यानंतर आता स्टिचिंगला बसली. एक पॅन्ट कंप्लीट स्टिच करून घेतलेली आहे बघा. तर असा होता आजचा आपला ब्लॉग. तर डेली ब्लॉग आपले असेच जातात, दिवसभर कामातच जातात. तर आपला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर ही पॅन्ट एक स्टिच केलेली आहे, तुमच्यासोबत शेअर केली आहे. कशी वाटते धोती पॅन्ट हे पण सांगा. आणि माझे ब्लॉग्स कसे वाटतात, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा चॅनलला. आणि कसा वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.